विशाल पाटील यांनी वसंतदादा पाटील यांच्या समाधीस्थळी दर्शन घेतले. यावेळी विशाल पाटील यांचा संपूर्ण कुटुंब त्यांच्यासोबत होतं. त्यांच्या आई, पत्नी आणि मदन पाटील यांच्या पत्नी जयश्री पाटील सोबत आहेत.
बंडखोरीचं ग्रहण लागले महाविकास आघाडीला.
हे बघा, आपण खूप पुढे जातो. 22 तारखेला अर्ज राहिला तर बंडखोरी आणि 19 तारखेला पक्षाने उमेदवारी नाही दिली तर पुढची चर्चा. मला अजून विश्वास वाटतो की एकंदरीत परिस्थिती पाहता ह्या जिल्ह्याची काँग्रेस पक्षाची ताकद महाविकास आघाडी कसं भाजपला पाडू शकते हा विचार त्यांनी जर सारासार केला तर ह्या ठिकाणी 19 तारखेच्या 3 वाजेपर्यंत काँग्रेस पक्षाचे AB form हे निश्चित त्या ठिकाणी माझ्या नावाचं जमा होईल.
पण महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता माघार घ्यायची जी चर्चा आहे ती आता संपलेली आहे.
हे पहा, काही लोक म्हणतात निर्णय आमच्या हातात नव्हता. अशा लोकांनी निर्णय संपला म्हणणं आणि आम्ही ऐकणं असं होऊ शकत नाही. त्यामुळे निर्णय नेमका कुणाच्या हातात होता? जर हातात होता तो त्यांनी घेतला का? आणि त्यांनी घेतला असेल तर मग त्यांचं म्हणणं बरोबर आहे. पण निर्णय आम्ही घेतला नाही म्हणणाऱ्यांनी निर्णय संपलेला आहे असं म्हणणं कदाचित पटत नाही. काल विश्वजित कदम साहेब, पृथ्वीराज पाटील, विक्रम सावंत हेही काही वरिष्ठ नेत्यांना भेटायला गेलेले आहे. आम्ही सुद्धा आशा धरून आहे, कार्यकर्ते आशा धरून आहेत. काय निर्णय घ्यायचा हा आता येणाऱ्या सभेत तुम्हाला मिळेल.
नाही, बाळासाहेब थोरातांनी सांगितलंय,
चंद्रहार पाटलांनी सांगितले की जर का तुम्ही सांगितलं तर मी उमेदवारी माघार घेतो म्हणून.
आता सभेत त्यावर सविस्तर बोलू.
बाळासाहेब थोरातांनी सांगितलंय लोकशाही टिकवायची असेल तर काही तडजोडी कराव्या लागतील.
कोणी सांगितलेलं आहे?
बाळासाहेब थोरात.
माझा काय समक्ष अजून बोलणी त्यांच्याशी झाली नाही, त्यामुळे असं काय निरोप आला असेल तर त्याच्यावर उत्तर देईल.
विश्वजित कदमांनी सांगितले महाविकास आघाडी धर्म पाळावा असा वरिष्ठांच्याकडून त्यांना सूचना आहेत. काय सांगाल, तुमचं बोलणं झालंय का?
अजून माझी भेट झालेली नाही आहे. आज ते नागपूरला गेलेत असं कळते, ते परतल्यावर त्यांची भेट घेईन.
महाविकास आघाडीच्या उमेदवारांना.
Bureau report, SBN Marathi, Sangli.